एकेकाळी विनोद खन्ना, परवीन बाबी, महेश भट आणि असे अनेक बॉलिवूडमधील प्रसिद्ध चेहरे एका गुरुच्या तत्वज्ञानाने प्रचंड प्रभावित झालेले. विनोद खन्ना 1970च्या दशकात अमिताभ बच्चनच्या लोकप्रियतेला तोडीस तोड देणारा अभिनेता होता. ते तर या गुरुवर इतकी आस्था ठेवून होते की या आस्थेपायी त्यांनी यशाच्या परमोच्च बिंदूवर असताना बॉलिवूडलाच रामराम ठोकला आणि डायरेक्ट अमेरिका गाठली. तिथं खन्ना या तत्वज्ञ गुरुच्या आश्रमात माळ्याचं काम करू लागले. विनोद खन्ना हे भारतीयांच्या ओळखीतलं उदाहरण, पण जगभरातील भले मोठे शास्त्रज्ञ, हॉलिवूड कलाकार, मोठमोठे राजकारणी, बलाढ्य उद्योगपती असे सर्वजण या गुरुच्या प्रभावाच्या वलयात होते. सर्वजण या गुरुवर निस्सीम श्रद्धा ठेवायचे आणि ह्यातले काही जण आजही ठेवतात. ही स्टोरी तुम्हाला जरा अतिशयोक्तीपूर्ण वाटेल खरी, पण ही खरी आहे बरं. हा विनोद खन्ना असा कोणत्या गुरुच्या विचारांनी प्रभावित झाला असेल? हा गुरु नेमका होता तरी कोण, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर हे गुरु होते भगवान श्री रजनीश, आचार्य रजनीश म्हणजेच ओशो होय, ज्यांच्या मृत्यूला आज 35 वर्ष उलटली तरी त्यांचे अनुयायी आजही पाहायला मिळतात. असे हे ओशो काहींसाठी तर सेक्स गुरु होते. ते प्रसिद्ध होते त्यांच्या तत्वज्ञानामुळे, त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे, ते प्रसिद्ध होते त्यांच्या आश्रमातील रहस्यांमुळे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण ओशोंच्या जन्मापासून त्यांची लोकप्रियता, त्यांचा डाऊनफॉल ते त्यांच्या मृत्यूची गूढता या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्वेता, आझाद मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. तर ओशो, ज्यांना भगवान श्री रजनीश म्हणून ओळखलं जातं, त्यांचा जन्म 11 डिसेंबर 1931 रोजी मध्य प्रदेशातील कुचवाडा या गावी झाला. त्यांचं मूळ नाव होतं चंद्रमोहन जैन. अगदी लहानपणापासून जिज्ञासू वृत्ती असलेले ओशो तारुण्यात तत्वज्ञान अभ्यासक झाले, पण त्यांचे बरेचसे विचार विद्रोही स्वरूपाचे होते आणि म्हणूनच ते लोकप्रिय असण्यासोबत वादग्रस्त देखील राहिले आहेत. त्यांनी 1956 साली जबलपूर युनिव्हर्सिटीमधून पदवीचे शिक्षण पूर्ण केलं. 1957 साली सौगर युनिव्हर्सिटीमध्ये तत्वज्ञान विषयातून मास्टर्ससाठी प्रवेश घेतला. त्यापुढे त्यांनी तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून देखील काम केले. या काळात तत्वज्ञानाशी त्यांचा जवळचा संबंध आला. ते ठिकठिकाणी व्याख्याने देऊ लागले. 1960 नंतर त्यांनी प्राध्यापकाचे काम सोडून पूर्णतः तत्वज्ञानी आणि आध्यात्मिक गुरु म्हणून लोकांना संबोधन सुरू केलं. या काळात त्यांनी केलेले युक्तिवाद, त्यांनी राजकीय किंवा धार्मिक विषयावर केलेली विधानं एकतर लोकांना पटायची किंवा त्यावर वादंग उभं राहायचं. या काळात हळूहळू त्यांना अनुयायी मिळू लागले. ओशोंची खरी लोकप्रियता वाढली ती त्यांच्या नवसन्यासी या उपक्रमामुळे. या काळात त्यांच्या आयुष्यात दोन महत्वाच्या व्यक्ती आल्या. पहिली म्हणजे लक्ष्मी. तिचं नाव मा योग लक्ष्मी असं ठेवलं होतं. मा योग लक्ष्मी नंतर क्रिस्टिना वुल्फ नावाची परदेशी स्त्री ओशोंच्या आयुष्यात आली.
काहींच्या म्हणण्यानुसार ही त्यांची प्रेयसी देखील होती. ओशो तिला प्रेम निर्वाणी असं म्हणायचे. परदेशातील कॅम्पचं आयोजन, देखरेखीचे काम क्रिस्टिना बघायची. ओशोंच्या मृत्यूच्या काही दिवस अगोदर तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूची घटना देखील रहस्यमय राहिली. 1965 मध्ये ओशोंचा नवसन्यासी उपक्रम जगभर पसरला, ज्यामध्ये ओशोंनी अध्यात्म आणि लैंगिक संबंध यांची सांगड घातली. यामुळे जगभर त्यांचे अनुयायी निर्माण होत होते. पुढे संभोगातून समाधीकडे या नावाचं त्यांचं एक पुस्तक बाजारात आलं आणि ओशो भारतातील सर्वात मोठे वादग्रस्त तत्वज्ञ ठरले. यातून ओशो स्वतःचाच एक वेगळा पंथ निर्माण करत होते, ज्याला प्रशासन आणि सरकार दोघांकडून विरोध होता. त्यांच्या नव्या थेरपी लोकांमध्ये प्रिय होत्या, पण त्यातून समाजाची पारंपरिक घडी विस्कळीत होईल, नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात येईल असं मत अनेकांचं होतं. पुढे विरोध वाढला म्हणून 1981 मध्ये त्यांनी भारत सोडला आणि अमेरिका गाठली. ओशोंच्या अमेरिकेतील प्रवेशाने गोष्ट सुरू होते रजनीशपुरमची. रजनीशपुरम तब्बल 65,000 एकरात पसरलेलं शहर. हे शहर उभा केलं होतं ओशोंच्या अनुयायींनी. वास्को काउंटी या ठिकाणी अवतरलेल्या या रजनीशपूरमध्ये मॉल्स, दवाखाने, स्वतःची पोलीस यंत्रणा, इतकंच नाही तर प्रायव्हेट विमान उतरवण्यासाठी धावपट्टी अशा सर्व सुविधा होत्या. येथे फक्त ओशो म्हणतील तसं आणि तेच चालायचं. शहर ओशोंच्या नियंत्रणाखाली होतं. या रजनीशपुरम मध्ये सुद्धा लिबरलाइज्ड सेक्स, डायनॅमिक मेडिटेशन या थेरपी चालू झाल्या. या काळात ओशोंकडे एक दोन नाही तर तब्बल 90 रोल्स रॉयल्स गाड्या होत्या. या गोष्टी अमेरिकन सरकारला पटत नव्हत्या. त्यांना हे रजनीशपुरम बंद करायचं होतं, कारण अनेकांना सेक्शुअली ट्रान्समिटेड रोगांची लागण होत होती. यातून काहीतरी मोठा अनर्थ होईल अशी भीती अमेरिका सरकारला वाटत होती. म्हणून त्यांनी ओशोंच्या विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली. मात्र ओशोंच्या विरोधी ठोस पुरावे मिळत नव्हते. या काळात ओशोंच्या सगळ्यात जवळची असणारी व्यक्ती शीला अंबलाल पटेल, हिला आनंद शीला म्हटलं जायचं. हीच आनंद शीला त्यांच्या डाऊनफॉलचं कारण बनली, कारण तिच्यावर बायोटेरर अटॅकचा आरोप लावण्यात आला. याबद्दल तिला 20 वर्षांच्या कैदेची शिक्षाही झाली. ओशोंनी तिच्यावरचे आरोप कधीच मान्य केले नाही. शिक्षा जरी आनंद शीलाला झाली असली तरी तिच्यामुळं रजनीश संकटात अडकले. ते अमेरिकन सरकारच्या रडारवर आले. त्यांना रजनीशपुरम सोडून पुन्हा भारतात परतण्याचं नियोजन करावं लागलं. एके दिवशी अमेरिकेतून भारतात पलायन करत असताना अमेरिकन सुरक्षा दलाने त्यांना व काही अनुयायांना पकडलं. ओशोंना इमिग्रेशन फ्रॉड या आरोपाखाली अटक झाली. 12 दिवसांनी ओशोंची सुटका झाली. ते भारतात परतले. 1987 साली त्यांनी कोरेगाव आश्रमात बस्थान मांडलं. मात्र काही दिवसातच त्यांचं पाठीचं दुखणं, हृदयविकार याचा त्रास होऊ लागला.
याबाबत अमेरिकेत जेलमध्ये त्यांना स्लो पॉयझन दिले, त्यामुळेच त्यांना असा त्रास होतोय अशी कुजबूज त्यावेळी सुरू होती. 19 जानेवारी 1990 ला ओशोंचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण हृदयविकाराचा झटका असं सांगण्यात आलं असलं तरी मृत्यूमागची खरी कहाणी आजतागायत समोर आलेली नाही. हू किल्ड ओशो या पुस्तकात अभय वाद्या यांनी देखील त्यांच्या मृत्यूबद्दल शंका व्यक्त केली आहे. काहींच्या मते त्यांची हत्या करण्यात आली आहे, कारण ज्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली तेव्हा आश्रमात नेहमीचे डॉक्टर्स असताना बाहेरून डॉक्टर बोलावण्यात आले. बोलवलेल्या डॉक्टरला इमर्जन्सी असताना सुद्धा ओशोंच्या जवळ सोडण्यात आले नाही आणि ज्यावेळी त्यांनी चेक केलं तेव्हा ओशोंचा देहांत होऊन खूप वेळ झाला होता. या घटनेची माहिती त्यांच्या आई आणि भावाला देखील खूप उशिरा कळवण्यात आली. त्यांच्या अंतिम क्रिया देखील खूप जलद आणि गुप्ततेत करण्यात आल्या. यावरून ओशोंची हत्या झाली असावी, ही हत्या त्यांच्या जवळच्या अनुयायांनी केली असावी असे तर्कवितर्क लावले जातात. सध्या ओशोंचा कोणीही वारसदार नाही, पण कोरेगाव पार्क मधील आश्रम त्यांचा भाऊ सांभाळतो. असे हे आचार्य rajneesh आणि त्यांची ही कहाणी. आजच्यासाठी इतकंच. इथंच थांबते. धन्यवाद.